तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
फटाके फोडण्याच्या वादातून एकाची हत्या. जळगाव जामोद शहरातील घटना, तिन्ही आरोपी अटक. फटाके फोडण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाल्याने एका सव्वीस वर्षीय युवकाची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना एकवीस ऑक्टोबर अर्थात दिवाळीच्या दिवशी रात्री साडेआठ वाजेदरम्यान जळगाव जामोद शहरातील अयोध्यानगरमध्ये घडली. अमोल हिरामण हिस्सल वय सव्वीस वर्ष असे यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव असून ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही घटना घडल्याने शहरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी मृतकाचा भाऊ विनय हिरामण हिस्सल यांनी जळगाव जामोद पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी योगेश रामदास ताडे वय बावीस वर्ष, शुभम रमेश ताडे वय सत्तावीस वर्ष आणि ज्ञानेश्वर पंडित कोथळकर वय सत्तावीस वर्ष या तीन आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक चारशे नव्वद दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक तीन पाच बी एन एस नुसार हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवाळीच्या दिवशी मृतक अमोल आणि त्याचा भाऊ विनय हिस्सल हे घराशेजारी उभे असताना यातील आरोपीने मृतकाच्या अंगावर फटाके फेकल्याचे कारणावरून वाद झाला. या वादाचे पर्यवसन हाणामारीत होऊन यातील आरोपी योगेश रामदास ताडे याने मृतक अमोल हिस्सल यांचे डोके पकडून घरासमोरील ओट्याला मारले. तसेच आरोपी शुभम रमेश ताडे व ज्ञानेश्वर पंडित कोथळकर यांनी मृतक अमोल हिस्सल यास लाथाबुक्क्यांनी छातीवर, पाठीवर व डोक्यावर मारहाण केली. यावेळी आरोपींनी त्याच्या खिशातील पेचकस काढून मृतकचे कपाळावर मारून त्याचा खून केल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे यांच्याकडे देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.